श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराज विरचित श्री दत्त महात्म्य अध्याय आठवा. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे दीपका प्रती एसी अर्जुने करिता विनंती, आश्वासुनी तया प्रती म्हणती तया योगीराज. अर्जुना तू सात्विक दैवी संपत्तीचा नायक, प्रारब्ध वशे सकळीक भोग भोगिले मद्वरे. माझ्या सेवेच्या योगाने हे वैराग्य जाहले आहे, आता सत्वर पाहे याच डोळा मुक्ती सुख. आत्मस्वरूप जाणजे तरी शास्त्र प्रमाण घेणे, शास्त्रांचे एक तत्व जाणणे, द्वैत न पाहणे सुविचारे. शास्त्रांचे तात्पर्य एक असे सांगतो ते एक. एकदा देवनायक गुरुदर्शन पातला, दुरी देखता गुरुवर पायी चालूनी ये इंद्र, करी भावे नमस्कार परमादर करुणी. गुरु बैसवी तयासी तो बैसुनी देखे शिष्यांसी, झटले जे शास्त्राभ्यासी अन्य मानसी न आणिती. कोणी लौकायत शास्त्र, कोणी पढती कामशास्त्र, कोणी शिल्प सौगत शास्त्र, न्यायशास्त्र कोणी पढती. ते ऐकूनी इंद्र पुसे म्हणे गुरो काय हे असे, आपण पढविता कसे बंध येतसे ज्यायोगे. उपजतांची पूर्वाभ्यासे विषय वासना होतसे, ती कामादी शास्त्राभ्यासे बुडवीतसे ठार नरकी. आधीच उल्हास त्यात पातला फाल्गुन मास, तसे शूद्र शास्त्रे ह्यास विषया ध्यास होईल. हे होत विषयाकांत दुशास्त्री करिता आसक्त, जेवी अंधकुपात लोटावे तसे वाटे हे. मुडी हे कामुक ही शास्त्रे अर्थात्मक, गुरु म्हणे इंद्रा ऐक मनी कौतुक न मानी. शास्त्रे न होती बाधक सर्वांचे तात्पर्य एक, सात गाथा सांगतो एक मन निशंक होईल. कापिल्य नगरी शिल्पज्ञ होता नामे विधिज्ञ, वास्तुशास्त्री अभिज्ञ ज्याला प्राज्ञ मानिती. क्षेत्रशुद्धी आय व्यय जाणे शैल्य ज्ञानोपाय, विधीने बांधी आलय सुखालय केवळते. तेने बांधिता घर त्यात घडती निरंतर, धर्म उत्सव अध्वर लोका ज्वर न येती. त्या करवी लोक घरे बांधविती सुरेख, त्या घरी नित्य होय सुख होती मख मंगले. तो विधिज्ञ प्रसिद्ध झाला द्रव्य लाभे त्या कुशला, कधी नेने मिथ्या बोला सर्व भला वाटेतो. जी लोकांची घरे बांधी तेथे नोहे आदी व्याधी, अपमृत्यू न एकदी शास्त्राधारे घरे बांधिता. तो मरुणी स्वर्गा गेला सुख भोगुनी पुन्हा आला, भूमीवरी राजा झाला पूर्व पुण्य बलाने तो. प्रासाद देवालय बांधावी धर्मशाळा स्वय, पुरतेष्ट दत्त करता ये तया मृत्यू सुखाने. पुन्हा स्वर्गी जाऊन दिव्य भोग भोगून पुन्हा भूतळी येऊन विप्रकुडी जन्मला. कर्माची गती गहन दुर्लभ हे नरजनन, सर्वेंद्रिय निधान पुण्यवंता मिळे क्वचित. तयामध्ये विप्रजाती मिळता सायास होती, म्हणे विद्वान सुमती हे तो अति पुण्यफळ. जन्म येता ब्राह्मण सूर्य करी गोदान, म्हणून थोर ब्राह्मण करी उद्धरण लोकांचे. तो शिल्पज्ञ पूर्वीचा पुढे तयाचा राजा, जन्म लाभला मग साचा झाला विप्राचा पुत्र तो. गर्भी येता गर्भाधानादी क्रिया घडल्या यथाविधी, मातेला दुःख न दे कधी सुवेळी सुधी जन्मला. पिता त्याचे जातकर्म करी प्रेमे दानधर्म, करोनिया नामकर्म देवशर्मा म्हणती तया.
स्वरूपे सौम्य दिसत प्रकृतीने असे शांत लोकांची मने तो कांत रमवी अश्रांत सुखी तो. यथाकाली चौल करून केले मौजी बंधन तो करी वेदाध्ययन घालविन मना खेळाकडे. संध्यावंदन अग्निकार्या करी गुरुची सपर्या धर्म पाळी ब्रह्मचर्या धरी औदार्या स्वभावे. संहिता पदक्रम अंगे शास्त्रे यथाक्रम पडला ज्याला न हो भ्रम सफल श्रम तयाचे. सार्थ विद्या मिळवून व्रताचरण करून गुरुला दक्षिणा देऊन समावर्तन करीतो. बुद्धिरूप शील संपन्न पाहुनी कन्याकुलीन तिशी विवाह करून गृहाचरण करीतो. वेदशास्त्रार्थ तत्वज्ञ करी नित्य पंचयज्ञ विशेषतः जपयज्ञ करी प्राज्ञ दैवयोगे. समयी स्नान संध्या वंदन होम जप यज्ञ पठन करी गुरु शुश्रूषण भव भगवद भजन प्रेम भरे. कर्मी अभिमान न करी फळाची इच्छा नच धरी निर्ममत्वे वागे घरी उदासीना परी सर्वथा. आगंतुक साधन करी यज्ञ दानाध्ययन प्रतिग्रह याजनाध्यापन याही जीवन करीतसे. ईश्वरोद्देशे कर्म करिता चित्त ये शुद्धता प्रतिग्रहा तो सोडी ज्ञाता तपस्तेजहर्ता तो होता ईश्वरी आवडी याजज्ञाध्यापना सोडी भिक्षेची धरी आवडी सोडी गोडी विषयांची. शम दम तप शौच शांती आर्जव ज्ञान साच आस्तिक विज्ञान हेची स्वाभाविक ब्रह्मकर्म. हे प्रकृती वशे मिळाले कामादिक पडाले मी पण गळाले उत्तरोत्तर विप्राचे. कर्मे झाले मनसूची श्रवणाची लागली रुची समाप्ती गृहस्थाश्रमाची करुणी वनी राहिला. शीतोष्ण सहन करी ध्याननिष्ठ अंतरी श्रीहरीचे चिंतन करी न धरी योगक्षेम वांछा. असा महाव्रत होऊनी सर्व संन्यास करुनी गुरुपदिष्ट चिंतनी निशिदिनी निमग्न हो. श्रवणे संशय भावना मनने असंभावना ध्याने विपरीत भावना निमाल्या मनापासून. करोनिया योग केला प्रतिबंध भंग वासनाक्षय मनोभंग ज्ञानयोग मिळवी जो. बोध वैराग्य उपरती पूर्णपणे जेथे वसती त्या लागी किंकरी मुक्ती हे उक्ती सत्य असे. असा जीवमुक्त विप्र झाला ईशभक्त प्रारब्ध भोगुनी आसक्त विदेह मुक्त झाला तो. शास्त्र ते शासन करी ईशवाक्य ते होका शूद्र जरी विश्वास ठेविता त्यावरी ये गती बरी अनुक्रमे. शिल्पशास्त्रा विधीने वागता विधी ज्ञाने गती अनुक्रमाने घेतली योगाने दुर्लभजी. ही एक गाथा अशी दुसरीही तशी गुरु सांगे इंद्राशी दत्त म्हणे अर्जुना एक. नर्मदेच्या तीरी माहिष्मती नगरी द्विज एक अवधारी गीतवादित्री रत असे. तो स्वरूप सुंदर असे कवी उदार पूर्ण जाणे कामशास्त्र धुंडे सुंदर नारी ते. मिळावी सुलक्षणा पद्मिनी हे चित्ती ठेवूनी पातला राजसदनी राये वंदुनी पूजिला. राजा म्हणे विप्रासी काय इच्छा मानसी विप्र म्हणे रायासी शास्त्रोक्त नारी धुंडितो. जाणे मी कामशास्त्र तसेच सामुद्रिक शास्त्र नारी मिळावी पवित्र शास्त्रयुक्त लक्षणांची. एकूणी त्याचे वचन राये तया स्वकन्यारत्न दाविले ते पाहून मोहित होऊनी तो पडला. शास्त्रोक्त सर्व लक्षणे पाहता पिडला कामबाणे सावध होऊनी क्षणे यथेष्ट वीक्षणे पाहिली. मुख पाहता विप्राचे भुलले मन कन्येचे हार्द जाणोनी दोघांचे राजाचे मन सुखावले. राजा म्हणे हा सुपात्र विप्र असे पवित्र मीही असे अपुत्र हा घरजवाई करावा. विप्र कन्येसी पाहून राहिला मोहित होऊन कन्येचेही अंतकरण रंगले याहून काय पाहू. जरी हा असे निर्धन याला द्यावे राज्यार्ध दान असा विचार करून मुहूर्त पाहुनी लग्न करी ब्रह्मविधीने कन्यादान दिले राज्यार्ध आंदन केला उत्सव सोळा दिन. जावई ठेवून घेतला चक्रवाका समान परस्पर प्रेमबंधन झाले तयाचे अनुदिन आनंद निमग्न होती ते. वाचे मना अगोचर ते सुख आत्यंतिक पर आत्मस्वरूप ते वर नित्य निरतिशय जे. मनुष्यानंदनाहुनी उत्तरोत्तर शतगुणी ब्रह्मसुखात जी त्याहुनी शतगुणी आत्मसुख. रत्यारूढ तेची पूर्ण कामशास्त्री जो विचक्षण जाणे ब्रह्मसुखाचे लक्षण तोघे पूर्णपणे ते. पामरे भोगिता नारी सोपाधिक सुख घेतो अंतरी नित्य निरतिशय सुखाची सरी मैथुनांतरी त्यात द्यावी की. शास्त्र नेने तया स्पष्ट स्पर्धा सूयादी दुष्ट रती सुख जाणे स्पष्ट मानी प्रेष्ट तद्वज्ञ. मैथुनांती शयनांती जी बाणे पूर्ण स्थिती ती सदैव जे पाळीती जीवमुक्ती तया हाती. हे नेने तो पामर धरी संसार अनिवार विषयासक्ती निरंतर करी पराडमुखे. असा तो ब्राह्मण कामशास्त्र प्रवीण रत्युपाधीने जाणून ब्रह्मानंदी निमाला. राजकन्या हृष्ट झाली विप्रचरणी रमली कधीही दृष्टी आपुली अन्यत्र न घाली क्षणमपी. धरोणी पतीची चित्तवृत्ती रमे राजकन्या सती मानी परब्रह्मपती ती सुमती धन्य हो. दोघांनी न केले पातक स्वप्नीही न देखिले दुःख परस्पर भोगुनी सुख राहती एक मनेसी. यथायोग्य पाळती धर्म जो असे गृहस्थाश्रम तदनुकरणे करती कर्म परब्रह्म नर्म ज्याचे. जे सुख देव नेनती ते सुख ते अनुभवती सुखे मरोनी ते अंती दोघे जाती गंधर्वलोकी. तेथेही दंपती होऊन होती नाद ब्रह्मलीन गीतवाद्य तान निपुण गंधर्वगण मान्य झाले. एके दिनी हिमाचळी ते स्वच्छंदी गाती तया वेळी गाणे ऐकून चंद्रमौळी तया जवळी पातला. गाणे मंजुळ स्वर तालासह सप्तस्वर बावीस श्रुती धरता उर ताण बरोबर एकोणपन्नास. रागांसह रागिनी विरामांसह दाविता त्यांनी हर्षान पुरे धरणी शिवाचे श्रवणी भरेते. गीत रागे हराचे मन त्यांनी हरिता सोडून ध्यान हर बोले होऊनी प्रसन्न कर उचलून प्रेमाने. तुम्ही सुशिष्य उत्तम तुमचे गाणे मनोरम यापुढे काय साम आनंदधाम हे गाणे. जसे तुम्ही गाईले ऐसे अद्यापि न ऐकिले माझे मन पूर्ण झाले एकिता भले गाणे हे. तुम्हा न होईल त्रास तुम्हा देतो स्वर्गवास तेथे रमवुनी देवास करा निवास आनंदे. ऐसे म्हणून शंकरे विमानी बैसवूनी त्वरे तया मान पुरस्परे स्वर्गावरी पाठविले. त्याची गाणी ऐकून किन्नर किन्नरी जाती भुलून गंधर्वही ऐकून चकित होऊन राहती. ऐसा तो ब्राह्मण स्वर्गी देव गंधर्वाहून मान्य झाला अनुदिन आनंद लीन मानस. कालांतरी एके दिनी उत्सव झाला ब्रह्मभुवनी तेथे गंधर्व बोलावूनी आणिले असती अनेक. जो हा पूर्वीचा ब्राह्मण गंधर्व झाला जाण त्यालाही देवगण घेऊन आले ब्रह्मलोकी. मृदुंगादी आनंद वाद्ये वीणादिक तंतुवाद्ये मुरली प्रमुख सुशिरवाद्ये वाजती घनवाद्ये तालादिक. अप्सरा कौशल्य नाचती हावभाव कळा दाविती गंधर्व प्रेम भरे गाती आनंदविती देवांसी. सर्वांमध्ये विस्पष्ट ब्राह्मणाचा स्वर उत्कृष्ट सर्वांचे चित्त करी हृष्ट झाला संतुष्ट ब्रह्मदेव. सर्व गंधर्वा वारुणी त्या दोघांपुढे बैसवुनी ब्रह्मा एके चित्त देऊनी त्याची गाणी मनोरम. ऐकता ज्यांचे गाणे साक्षात ब्रह्मानंद होणे संतोषुनी ब्रह्मा म्हणे धन्य जिने तुमचे हे. नाद ब्रह्मात्म तत्व जे ज्या समान नाही दुजे म्हणून सर्वोत्तम जे ते उमजे हा एक. विलक्षण ह्याचा आनंद विलक्षण ह्याचा आनंद दुसऱ्या देई परमानंद. केवळ ब्रह्मरसस्वाद केवळ ब्रह्मरसास्वाद सर्व खेद वारिजो. याचा नित्य निवास ब्रह्मलोकी व्हावा खास. आता स्त्रीसह ह्यास माझे जवळी ठेवतो. ऐसे ब्रह्मा बोलून सुप्रसन्न होऊन तया दे श्वासनिधान प्रेमे मान पुरस्पर. ऐसा तो ब्राह्मण कामशास्त्र प्रवीण पुढे गंधर्व होऊन ब्रह्मलोकी राहिला. कृतोपासका जी गती ती आली तया पुढती तेने घेतली क्रमकृती पुनरावृत्ती न होतया. ज्याचे अपक्व ज्ञान तो ब्रह्मलोकी जावोन तेथे श्रवणादी करून क्रमे निर्वाण पाविती. जे केवळ पुण्य करून ब्रह्मलोकी येऊन राहती तया ये पतन पुण्य भोग सरताची. गुरु म्हणे इंद्रा एक कामशास्त्र निश्चायक तो ब्राह्मण सस्त्रीक ब्रह्मलोकवासी झाला. तो कर्ममुक्तीचा अधिकारी झाला असे जो यापरी शास्त्रतत्व निर्धारी क्रमेचारी मुक्ती घेतो. श्री दत्त म्हणे अर्जुना द्वितीय गाथा एकूण देवराणा पावोनिया समाधाना तृतीय उदाहरण पुसतसे. इति श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये अष्टमोध्याय. श्री गुरु दत्तात्रेय.